नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा, आता नाश्ता बघा किती वाजता, 12 वाजता आमचा नाश्ता चाललेला आहे. तर दीदी माझा लय पटापटा बनवते नाश्ता. तर बघा, इथं सुजन आली, दवाखान्यात जायचं आहे म्हणून तिला नाश्ता करायला लावला. तर तिने तर 2 घंट्यानेच आम्हाला नाश्ता दिला आहे. कपडे भांडी सगळी झाली माझी तवर. या सर्वांनी नाश्ता करायला. तर बघा, आम्ही चाललो आता दवाखान्यामध्ये. दाताने बघा भरपूरच परेशान झालेली आहे. चिवला आणि सोबत आम्ही बघा.
बघा, मम्मीला इंजेक्शन दिलंय दाताला. मम्मी काय बोलायला नाही.
तर बघा आली बघा, इथं साफ केलं या, नस डॅमेज झाली म्हणून सांगितलं आहे. तिथं मला काय बोलायलाच आहे ना, एवढं करते पण मला बोलायला येत नव्हतं, चक्कर लागत होतं मला. एक तर गोळ्या जमत नाही बाहेरच्या, तडजड वाढते माझी लगेच. तरी बी मी घेतलं आणि घाबरले, मला चक्कर आली. ती म्हणली थांब, तुम्हाला कसं वाटतंय का? म्हणलं हो. मग तेव्हा ते तर थोडा 5-10 मिनिट थांबल्या आणि मग खानपानी बाळा बघ, मग त्यांनी चालू केलं. रक्त बिक्त यायला लागलं साफ करताना, पण मला काही दुखलं नाही, नाही तर ना आधी लय दुखत होतं माझं. आता कापूस वगैरे भरून ठेवला, उद्या बोलवले, म्हणले दाढ नका काढू, कॅप लावूया आपण. तर बघा, सांगा कमेंटमध्ये सांगा, कॅप लावलेलं चांगलं आहे का? कारण की मी तर कधी काय केलं नाही. माझा दात ना पहिला दुखायचा ना, ते असं काय नव्हतं, काढून टाकलेला. पण आता काढून चालणार आहे का दात? खायचं कसं मग काढल्यावर, आहे का नाही का दीदी? म्हणून काढा ना. तर चालेल, बघू आता खाते. त्यांनी हलकं खायला सांगितलं, लय कठीण खायला सांगितलं नाही आहे. तर बघा, रगडा आणला आहे पोरींना आणलेलं वाईज, मी बी खाते, दुखतं लय मला. आणि ताक आणलं, पिते वाईज, कारण की भाकरी बिकरी ह्या दातानं नाही, इकडून हळूहळू खाते मी. तर ही दुखतंय अजून बी सगळं आहे ना. बघा, फॅप्सी आणलेली थंड, गरम झाली पण माझं अजून आणते एक. बघा, इथं दुखतंय अजून, हे आहे ना बघा, सुजलेलं दिसतंय का? थोडं हलवाय बी आहे ना मला जास्त. चालेल, या सर्वांनी जेवायला. तर बघा, झोपलेले, आत्ता उठली. आता आता नॉर्मली नॉर्मली सूज उतरायला लागली आहे. तर इथनं खाल्लं तर ही दाढ दुखायला लागली आता. नाही तर अजून जड आहे हं. इथलं झालंय. ती सूज उतरायला लागली पण दुखायला लागली ना, तर सुजमुळं ते दुखत नव्हतं. इंजेक्शन दिलेलं त्यांनी आतमध्ये.
तर या सर्वांनी चहा प्यायला. बघा, बिस्किट आणले दिदीनं, जोडीनं चहा बनवला. आता तयार वगैरे झाले, स्वयंपाकाची तयारी करते. तर बघा, त्यांनी औषध लावलं ना, बाहेर आले, त्याचं स्किन न जळल्या का झाली आहे थोडीशी, नॉर्मली काळं पडलं आहे. तर उद्या डॉक्टरांना सांगणार आहे. तर चला जाऊ दे, आता आपण जाऊया भाजीला आणते, कारण की फक्त टमाटा आणि गवारच आहे घरात. काहीतरी बटाटा वगैरे, लसूण वगैरे घेऊन येते. मिरची आहे ना बाळा? चला, आले मी हा. तो मोबाईल घरातच ठेवले तिथं सगळं गणपती बाप्पा. चला, करूया आपण शकते तर. तर बघा, आज आमच्या इथला गणपती जाणार आहे. तर मला निघाली मी रोडला, कंटाळा येतो मला जायला बाहेर. चला जाऊ द्या, निघलाय का बाहेर अजून. तर बघा आता आमच्या इथला गणपती चाललाय. तर बघा, रोडला गेली पण लई शूट नाही केला, कारण की माणसं होती गणपती घालवायच्या ह्याच्यामध्ये मला. तर बघा, वर आली स्वयंपाक करायला. बघा, इथं दिसतंय का नाही आता? नाही, खाली नाही दिसत, इथं दिसतंय. परत दुखायला चालू झालं इथनं सगळं असं. तर उद्या आता बघू, कॅप लावून घेणार आहे, किती वाली बोलते ती. चल चला, स्वयंपाक करूया. या सर्वांनी जेवायला. बघा, जेवायला बसलो. तर बघा, दातानं काही खायला ये ना भाकर, मग तुम्हाला दूध आणले, एकदम चुरून चुरून चमच्याने खाते मी. तर लय दुखतंय दात माझा. तर या सर्वांनी जेवायला. दुपारी बी जेवली नव्हती, आता तरी पोट भरून खाऊ द्या, आहे का नाही? दातानं काहीच खाता येत नाही बाबा, लय अवघड आहे. येईल ना.
काय?
तर दोघं दूध पिते आता. जेवण तर पोटाभर झालं नाही.
सकाळचं ताक, रात्रीचं दूध. ते ताक काय दिसत नाही. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला.